नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज मी तुमच्यासोबत अगदी साध्या सोप्या आणि कमीत कमी साहित्यात गावरान चवीची झणझणीत गवारीची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. भाजी बनवण्याकरिता आपण सगळ्यात आधी शेंगा निवडून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मी सगळ्या शेंगा निवडून घेतलेल्या आहे. आता छोटंसं वाटण करून घेऊया. दोन इंच आलं, अर्धा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, पांढरी तीळ आणि अख्खा धना घेतलेला आहे. इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण याच्यात घालून आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. भाजीसाठी आपण जे वाटण बनवत आहोत त्याच्यात तुम्ही थोडंसं बदल देखील करू शकता. तुम्ही हिरव्या मिरच्या किंवा तुम्हाला जे खडे मसाले आवडतात ते देखील घालून घेऊ शकता. आता आपण हे सगळं मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यात दोन चम्मच इतकं तेल घालून आपल्याला गवारीच्या शेंगा छान परतून घ्यायचा आहे आणि सोबतच याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. गवारीची भाजी करण्याआधी गवार अशी तेल मिठात आधीच परतून घेतल्याने गवारीची टेस्ट अजून भारी लागते. आता दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून हे वाफून घेणार आहोत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा एकदा गॅसवर तीच कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यात दोन चम्मच इतकं तेल घालून अर्धा चम्मच मोहरी, मोहरी चटकली छान की त्याच्यानंतर जिरा घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चार पाच कढीपत्त्याची पानं घातलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण तयार केलेलं वाटणसुद्धा घालून घेऊ. वाटण बनवत असताना आपण सगळी जिन्नस कच्चीच वापरलेली आहे, त्यामुळे वाटण एकदम खरपूस भाजून घेणे खूप गरजेचे आहे. वाटण आपल्याला छान तेल सेपरेट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला टेस्ट चांगली येते. मसाल्यांचा कच्चापणा आपण जेव्हा भाजी खातो त्यावेळी लागत नाही. आता बघू शकता तुम्ही, आपला तेल सेपरेट झालेला आहे. आपण पुन्हा एकदा याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे आपण आधीच भाजी परतत असताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच हळद, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर एक चम्मच इतकं धना पावडर घातलेला आहे. आता हे सगळं आपण तेलात मिक्स करून घेऊया. ही भाजी मी फक्त दोन माणसासाठी बनवलेली आहे. तुम्ही जर अधिक प्रमाणात भाजी बनवत असाल तर वाटण, तेल, हळद, मिरची याचं प्रमाण दुप्पट करून घेऊ शकता. आपले मसाले छान तेलात परतून झालेले आहे. आता लगेच आपण याच्यात आपण परतून घेतलेली गवारीची शेंग घालून घेऊया. आता हे सुद्धा छान आपण मसाले सगळे शेंगांना लागेपर्यंत मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर याच्यात तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घालून घेऊ शकता. इथे मी एक ग्लास इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता इथे मी खोबरं भाजून त्याची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली पावडर घातलेली आहे. याच्याने आपली भाजी काळ्या मसाल्यातली भाजी करतो ना, त्या भाजीसारखी टेस्ट लागते. ही माझ्या आईची पद्धत आहे. माझी आई कुठलीही भाजी बनवत असताना खोबरं वरतूनच घालत असते. आता झाकण ठेवून आपण ही भाजी साधारण पंधरा ते वीस मिनटं शिजून घेणार आहोत. साधारण पंधरा वीस मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला रंग, तर्री किती जबरदस्त आलेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या भाजी किंवा भाकरी कशासोबत खाणार आहे त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जर भाकरीसोबत खाणार असाल तर भाजी पातळच चांगली लागते. जर चपातीसोबत खाणार असाल तर भाजी थोडी अजून घट्ट केली तरीही चालेल. आपली भाजी अजून थोडीशी कच्ची आहे. आपण ताट वगैरे काही न ठेवता अजून पाच मिनटं शिजवून घेऊया. अजून एक पाच मिनटानंतर आपली भाजी छान शिजलेली आहे आणि रस्सासुद्धा थोडासा अजून कमी झालेला आहे. आता आपण याच्यात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही याच्यात कस्तुरी मेथीसुद्धा घालून घेऊ शकता, म्हणजे त्याच्यानेसुद्धा खूप चांगली टेस्ट लागते. भाजीमध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, कारण हिवाळा आहे, हिवाळ्यात पालेभाज्या खूप स्वस्त असतात आणि कोथिंबीर घातल्याने भाजीची टेस्टसुद्धा खूप चांगली येते. आता दोन मिनटं आपण मोठ्या गॅसवरती भाजी छान उकळून घेऊया आणि आपली छान काळ्या वाटणातली झणझणीत भन्नाट चवीची गवारीची रस्सा भाजी तयार आहे. आजची ही गवारीची काळ्या वाटणातील रस्सा भाजी आपण अगदी कमी मसाले वापरून किंवा कमीत कमी तेलाचा वापर करून अशी झणझणीत रस्सा भाजी तयार केलेली आहे. आता लगेचच आपण भाजी सर्व करून घेऊया. जर तुम्हाला ही भाजी अगदी कमी वेळात बनवून घ्यायची असेल तर अगदी सेम प्रोसेस करून तुम्ही ही भाजी कुकरला देखील बनवून घेऊ शकता.
अगदी एका सिटीमध्ये गवारीची भाजी बनवून तयार होते. तर आजची ही साधी सोपी आणि झणझणीत गवारीची रस्सा भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.